नंदुरबार रेल्वे स्थानकावर प्रवाशांवर जीवघेणा हल्ला, उपचारादरम्यान एकाचा मृत्यू. मृताचे नातेवाईक आक्रमक. घटनेप्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल. मृत युवकाचा वीस फेब्रुवारी रोजी होणार होता विवाह. नंदुरबार ताप्ती गंगा एक्सप्रेसमध्ये बसण्यावरून प्रवाशांमध्ये वाद निर्माण होऊन या वादात एकाने दोन प्रवाशांवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना नंदुरबार रेल्वे स्थानकावर रविवारी दुपारी घडली होती. यात दोघे जण गंभीर जखमी झाले. दरम्यान येथील एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेनंतर मृताचे नातेवाईक आक्रमक झाले.
मेरा सगा भाई था, सुमेर सिंह नाम था, पिता का नाम जब्बर सिंह, ठीक है, उसका मृत्यु हो गया।
हाँ,
मेरे को आरोपी अभी हाजिर चाहिए, गिरफ्तार होना चाहिए आज के आज, ठीक है। ये केस है जो भी जोधपुर ट्रांसफर करना पड़ेगा, ठीक है।
अगर आरोपी
मैं अब आगे बॉडी नहीं लेके जाऊंगा यहाँ से, ठीक है ना, कहीं मैं एग्रीमेंट करूँ, नहीं तो मैं आत्महत्या यहीं कर दूंगा। मेरा भाई तो चला गया, उसके पीछे बस को मेरा क्या मिलेगा? इस संसार मेरा कोई है नहीं, माता पिता है नहीं, तो मैं क्या करूंगा?
ऐसा सुनने में आया है कि अगले महीने में उसकी शादी थी, क्या क्या?
मैं बीस तारीख को शादी थी, इसी बीस तारीख को फरवरी में एक बहन का शादी था, एक भाई का इसका शादी था, सुमेर का।
अच्छा, क्या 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 प्रतिक्रिया है फैमिली की आपकी? घटना आप खुद थे साथ में?
साथ में हम खुद थे, चार भाई साथ में।
हाँ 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 हाँ.
सीट के लेके हुआ था, उसको बैठा दिया, फिर भी उसने बोला उधर खिसक रहे, हम खिसक गए। फिर उससे बोला मैं भाई जी गाली गलौज मत करो, उसने उतने में सबको फोन करके बुला के सबको मरवा दिया।
आपका नाम?
मेरा नाम करण सिंह, पिता का नाम जब्बर सिंह.
दरम्यान या घटनेत जखमी असलेल्या दोघांमधील सुमेरसिंग जबरसिंग वय चोवीस या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अतिरक्तस्राव झाल्याने रात्री उशिरा त्याचा मृत्यू झाला असून लोहमार्ग पोलिसांनी रात्री उशिरा या घटनेप्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या घटनेतील आरोपी अद्याप फरार आहे, तर दुसऱ्या जखमींवर प्रवाशावर उपचार सुरू आहे. तर घटनेतील मृत झालेल्या तरुणाचे वीस फेब्रुवारीला विवाह होता, त्यामुळे सदर युवकाच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. ब्युरो रिपोर्ट नंदुरबार, प्रतिनिधी रसिक गावित.
काल नंदुरबार रेल्वे स्टेशनवर रेल्वेमध्ये एक गुन्ह्याचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यावरून नंदुरबार रेल्वे पोलीस स्टेशनला काल चौदा ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल झाला आहे. त्याला बी एन एस कायदा जो आहे त्याचे एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव आणि एकशे तीन अशी कलमं लावण्यात आलेली आहेत. एकशे तीन म्हणजे जुनं आपलं जे I P सीचं तीनशे दोन आपण म्हणत होतो त्याप्रमाणे हे कलम आहे. मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यात <clears throat> हकीकत अशी आपल्याला फिर्यादीने सांगितलेली आहे की फिर्यादी, त्याचे तीन भाऊ आणि आणखी त्याच्या गावातले दोन लोक हे काल चेन्नईवरून त्याच्या गावाकडे जोधपूरकडे ट्रेनमधून प्रवास करत असताना भुसावळला एक अनोळखी इसम त्यांच्या गाडीमध्ये जनरल बोगीमध्ये प्रवास करत होते, गाडीमध्ये बसला आणि तिथं त्याची काहीतरी जागेवरून बसण्यावरून काहीतरी वादावाद वादावाद झाली आणि मग त्याच्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीने <clears throat> काही लोकांना नंदुरबार स्टेशनवर बोलवलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नंदुरबार स्टेशनवर त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी मारामारी केली आणि त्याच्यातल्या एका आरोपीने चाकू त्याच्यात मारलेला आहे फिर्यादीच्या लहान भावाला आणि तो चाकू त्या पायाला पाठीमागच्या साईडने लागल्यामुळे अति रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि फिर्यादी देखील त्यालाही लागले, पण त्याला किरकोळ चाकू लागलेला आहे, तो काही गंभीर जखमी वगैरे नाही आहे.
सर, यात किती?
आरोपी <clears throat> अद्याप अटक झालेले नाही आहेत, कारण त्यांना फिर्यादींना याच्यात कोण आरोपी आहे काय आहे त्याबाबत काहीच माहिती नव्हती. परंतु आम्ही योग्य ट्रॅकवर आहोत आणि लवकरात लवकर आरोपी मिळतील. आमच्या टीम ज्या आहेत त्या तपासकामी आम्ही रवाना केलेल्या आहेत आणि आम्ही लवकरात लवकर आरोपी अटक करू.
परंतु.
आता आरोपी आहेत ते, आमची यंत्रणा तर आम्ही काम करतोयच, आम्हाला आमचं कामच आहे ते की आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करणं हे आमचं कामच आहे, आमचा तो तपासाचा भाग आहे. आणि त्या दृष्टीने जसा गुन्हा घडला आहे तेव्हापासून आम्ही कंटिन्युअसली आम्ही प्रयत्न करतोय. लोकल पोलीस जे आहेत आमचे नंदुरबारचे म्हणजे सिव्हिल पोलीस जे आहेत ते देखील आम्हाला मदत करतायत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही लवकरच आरोपींना अटक करणार आहोत. तर त्यांनी अशा पद्धतीने आग्रह करणं चुकीचं आहे. आम्हाला त्यांनी काम करायला जर वेळ दिला, याच्यातून त्यांनी डेड बॉडी लवकरात लवकर घेतली तर आम्ही त्याच्यातून फ्री होऊ आणि आम्ही गुन्ह्याच्या तपासात म्हणजे ऑलरेडी करतच आहोत, परंतु आम आम्ही आणखी त्याला जास्त वेळ देऊ शकू आणि लवकरात लवकर गुन्ह्याचा तपास करू. सी सी टी व्ही हा एक तपासाचा आम्हाला चांगला एक दुवा असतो, नो डाऊट, परंतु यापूर्वी काही सी सी टी व्ही नव्हते, त्यावेळेस आम्ही कामं केलेली आहेत आणि आम्ही गुन्ह्यांची निष्पत्ती केलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे करू तपास, त्याच्यात काही आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. असता सी सी टी व्ही तर आमचं काम अधिक फास्ट होऊ शकलं असतं, परंतु तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला. मध्ये फिर्यादीचं म्हणणं आहे की ते जे त्यांच्यासोबत जो आरोपी प्रवास करत होता त्याने मोबाईल फोन करून त्यांना काही लोकांना बोलवलं, तर अशी ज्यावेळेस मारामारी झाली तेव्हा आठ ते दहा लोकांनी त्यांच्यावर हल्ला केला असं त्याने सांगितले.
रेल्वे प्रशासनचं नंदुरबार स्टेशनकडे अत्यंत दुर्दैव दुर्लक्ष आहे. मग ते नंदुरबार असो, दोंडाईचा असो, अंमळनेर असो किंवा नवापूर असो, हा जो आहे ट्रायबल बेल्ट, ट्रायबल बेल्टच्या नावाखाली इथे ट्रायबल बेल्टला तुम्ही अधिक लक्ष दिलं पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता इथे सीसीटीव्ही लावले नाही आहेत. अवैध धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. स्नेन ट्रेन आपलं चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग या घटना पॅसेंजर्स ऑल इंडिया लेवलवरनं पॅसेंजर येतात. रेल्वे प्रशासन कधी जागा होणार हा प्रश्न माझा आहे. आणि म्हणून रेल्वे प्रशासनाने जागा होऊन तात्काळ सीसीटीव्ही, तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, इथे पोलीसची व्यवस्था केली पाहिजे.